mirabhayandar मध्ये भाजप-शिवसेना संघर्ष रंगला. शिवसेनेच्या उमेदवारासाठी काम करण्यास भाजपच्या माजी आमदाराचा नकार. मीरा-भाईंदर एकशे पंचेचाळीस लोकसभा मतदारसंघातील जागेसाठी भाजप आणि त्यांच्या मित्रपक्षांनी अद्याप उमेदवार जाहीर केला नाही. मात्र त्याआधीच भाजप आणि शिवसेना शिंदे गटाच्या नेत्यामध्ये शहरात सुरू असलेला वाद आता चव्हाट्यावर आलाय. भाजपचे माजी आमदार नरेंद्र मेहता यांनी उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना पत्र लिहून मीरा भाईंदरच्या एकशे पंचेचाळीस लोकसभा मतदारसंघातून भाजपच्या उमेदवाराला उमेदवारी देण्याची मागणी केली आहे. या जागेवरून शिवसेनेच्या नेत्याला उमेदवारी दिल्यास भाजपचा एकही नेता किंवा कार्यकर्ता त्यांच्या बाजूने काम करणार नसल्याचं मेहता यांनी सांगितलंय. मेहता यांच्या म्हणण्यानुसार गेल्या काही महिन्यांपासून शिवसेनेचे नेते त्यांच्या पक्षातील नेत्यांना संपवण्यात मग्न आहेत आणि त्यामुळेच शिवसेनेच्या उमेदवाराला विरोध आहे.
नाही, मला पूर्ण विश्वास आहे की पक्ष आमचं मान राखेल, या शहराचा नागरिकांचा जनाधारचा मान ठेवेल आणि एकनाथ शिंदे साहेब आणि देवेंद्र फडणवीस साहेब हे दोन्ही ही जागा भाजपला सोडतील असं आज तरी माझं मत आहे.